म्हणजे काय माहिती आहे काय, घरात कोण नाही, मुलं गेलेत खाली खेळायला आणि टाळा मारून गेलेत. मला मी ठेवून राहिलो घराच्या बाहेर. तर बोललो ते असतं काय करायचं, तर चला बोललो यूट्यूब लाईव्ह करूया. आत्ताच आलो खाल्लं, व्हिडिओमध्ये बघायलाच. आणि बसलो होतो. आता बोललो जाऊन आधी विचार केलेला, गेल्या गेल्या जेवायचं आणि नंतर मस्त झोपून जायचं. पण काय मुलं गेलेत खेळायला, आता बघू ती येतील तेव्हा. तोपर्यंत बघा आपलं रोजच्यासारखंच पत्र्यावरनं लाईव्ह. <laughs> शेंगा बघा आमच्या किती मागे काय, आता काय काढून करायचं, लयच काढलं, लयच आलं बघा, काढतो भरपूर आलेत शेंगा. तर बोललो चला लाईव्ह येऊया, बोललो लाईव्ह येऊन तुमच्याशी काहीतरी बोलूया, काहीतरी गप्पा मारूया. काय बघणार तुम्ही, काय म्हणताय बाकी, काय चाललंय विशेष? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. आवाजच बसलाय माझा. परवा आमची पूजा होती तेव्हा जरा माईकवर बडबडून बडबडून <laughs> माईक आपल्या हातात आला की मस्त वाटतं ना बोलावं असं. काय घारी बघा एकमेकाच्या पाठी लागल्यात. काय माहिती काय करतात, कधी येतात मुलं. हां अडीच वाजलेत, अडीच वाजून गेलेत. आता गट्टू येईल क्लासला जायला, तोपर्यंत बोललो तुमच्याशी बोलूया. मग काय चाललंय मंडळी विशेष? झाला आता काय, जानेवारी पण संपला, आता फेब्रुवारी. आता आज तीस तारीख आहे, आज महात्मा गांधी पुण्यतिथी. छान असं वाटतं कुठेतरी फिरायला जावं. आणि आता काय समीक्षा गेली रिक्षावर, तरी आपण यावेळेला बरंच रिक्षातनं लांब लांब गेलो. खेडला जाऊन आलो, महाबळेश्वरला जाऊन आलो, आपल्या बिरमणीत गेलो, त्यानंतर पुण्याला गेलो, पुण्यावरून परत आलो, भरपूर मजा केली. तर आता चाललंय. गट्टू कधी येतोय कधी येतोय देव जाणे. गट्टू दोन जण आलेच आपल्या लाईव्हवर, काहीतरी बोला तुम्ही तरी, गप्पा मारा. लाईव्हवर कोण आलंय, गप्पा मारा, बोला.
अरे वा, तेरा जण आले का? भरपूर. आता लंच टाइम झाला असेल ना? लंच टाइम असेल. काय म्हणताय? कसे आहात? काय चाललंय विशेष? बोला बोला, काहीतरी बोला. आलाय तर लाईव्हवर काहीतरी बोला. हाय, नमस्ते, राम राम, काहीतरी बोला. आपली मेट्रो बघा. अरे वा, लाईक केलं. Thanks thanks. कोणी केलं लाईक? छान, चला लाईक आलं की मला खूप बरं वाटतं. <laughs> तुम्हालाही वाटतं ना म्हणजे असं कुठेतरी जावं, विकेंड असला तर की बाहेर जावं. आता काय आपल्याला खेळायला जावं असं काय वाटेल आपल्यातलं काही जणांना जे खेळाडू आहेत ते. मला तरी असं वाटतं कुठेतरी फिरायला जावं, गावच्या ठिकाणी जावं, असं लांब जरा धकाधकीपासून जावं. नाही रे, येत नाही की आहे नाही, बसावं लागणार. गट्टूच्या मित्राला सांगितलं बोलवून, पण तो नाही, इथं नाही, खाली मैदानातच गेलाय. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. अजित दादा खरंच खूप चांगलं व्यक्तिमत्व होतं, बिचारे अनंतात विलीन झाले. खरंच असं काय रोकटोक माणूस असेल ना बोलणारा, भले मग ते काही असो, कसंही असो, ते थोडंसं मनाला चटका लावूनच जातं. जग थांबत नाही कोणासाठी, पण थोडा वेळ का होईना पण चटका लावला बाबा अजितदादांनी मनाला. अर्थमंत्री होते आपले ते, सर्वात जास्त वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले.
प्रत्येक मला वाटतं प्रत्येक पक्षाच्या ह्याच्यात ते उपमुख्यमंत्री राहिलेत. काँग्रेसच्या काळात राहिलेत, शिवसेनेच्या काळात राहिलेत, भाजपच्या काळात राहिलेत, तिघांची युती असलेल्या राहिलेत, <laughs> बरेच वेळा राहिलेत ते. सर्वात जास्त वेळा उपमुख्यमंत्री राहण्याचा मान त्यांना भेटला आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली ते निवडून सुद्धा गेले होते लोकसभेत. लोकसभेचे माजी खासदार सुद्धा होते बारामती मतदारसंघाचे. आता ते स्वतंत्र पक्षप्रमुख देखील होते आणि बीडचे पालकमंत्री होते, पुण्याचे पालकमंत्री होते. त्यांचं म्हणजे अधिकाऱ्यांवर, प्रशासनावर खूप चांगली पकड होती. अधिकाऱ्यांना एका सज्जड भाषेत त्यांना ते चांगलं हे करायचे, आदेश द्यायचे आणि त्यांच्या आदेशांचं पालन व्हायचंच व्हायचं. वक्तशीरपणा सगळं त्यांच्या अंगी होतं. मग चला मंडळी, कंटाळा आलाय, गट्टू काही आला नाही, थांबतात यार लाईव्हमध्ये. चला बाय बाय मंडळी, पुन्हा भेटतो तुला लाईव्हमध्ये. गट्टू कधी येतोय, गट्टू कधी येतोय, वैताग आला. चला मंडळी, झालं काय दुपारचं जेवण झालं तुमचं? ऑफिसमध्ये असाल तर लंच टाईम झाला का?
चला मंडळी, आता तुला असंच आलो, तुला काही विशेष नव्हतं, विशेष काही कारण नव्हतं, आपलं असंच बसलो होतो. तर बोललो चला लाईव्ह लाईव्ह करूया. लाईव्हमधनं पण भेटणं गरजेचं आहे ना. रोज रोज जुन्या शिळ्या व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा आपण लाईव्ह आलेलं पण चांगलं आहे. तर चला मंडळी, आता या लाईव्हमध्ये थांबतो, कंटाळा आला मला पण. Bye bye.